संजयनगर पोलीस ठाणे सांगली येथे दाखल असलेल्या विनयभंग प्रकरणात इचलकरंजी येथील एका युवकाची सांगलीतील प्रथम वर्ग न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. सांगली येथे राहणाऱ्या एका पीडित मुलीशी मैत्रीच्या नात्यात असताना युवकाने वारंवार फोन करून संपर्क साधल्याचा आरोप करण्यात आला होता. तसेच दिनांक 2 मार्च 2021 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास पीडितेच्या घरी जाऊन तिचा हात मुरगळला, लोखंडी रॉड दाखवून धमकावले आणि ॲसिड फेकण्याची धमकी दिल्याचा आरोप होता. या प्रकरणी भारतीय दंडविधान संहिता कलम 354 व 504 व 506 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणाचा तपास करून पोलिसांनी संबंधित युवकाविरुद्ध प्रथम वर्ग न्यायालय सांगली येथे दोषारोपपत्र दाखल केले होते. आरोपी युवकाच्या वतीने ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी काम पाहिले. न्यायालयीन सुनावणी दरम्यान फिर्यादी आणि साक्षीदारांच्या जबाबाबाबत विसंगती आढळल्यामुळे तसेच सरकार पक्षाचा पुरावा अपुरा व आरोपीला दोषी सिद्ध करण्यात असमर्थ ठरल्यामुळे ॲडव्होकेट बाणदार यांनी मांडलेल्या युक्तिवादास मान्यता देत न्यायालयाने युवकास निर्दोष घोषित केले.